नायगाव तालुक्यातील हिप्परगा (जाणेराव) येथे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोनशे सातवा भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा करण्यात आला. येथील रोहिणी बुद्ध विहारात भीमा कोरेगावच्या दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून असंख्य भीम अनुयायी व बहुजन समाज बांधवांनी अभिवादन केले. या प्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. उपासक वाघमारे यांच्यासह सर्वांनी सामूहिकरित्या बुद्धवंदना व पंचशिलाचे पठण केले. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक मिलिंद दरबारे, सौ वडगावकर, सौ सुनीता पवार, श्री लांडगे, पोलीस पाटील सयाजी वाघमारे, राहुल पवार, शिवाजी पवार, संजय पवार, राजेश पवार, समता फोर्सचे पुंडलिक पवार यांच्यासह बौद्धवाड्यातील सर्व बौद्ध उपासक, उपासिका, बालक तथा बालिका व तरुण युवकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. D B A news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
पुणे येथील भीमा कोरेगाव या ठिकाणी आपल्या बांधवांना जाणं होणार नाही. आपले बांधव कामामध्ये व्यस्त आहेत आणि काम सोडून पुण्यापर्यंत दोन दिवस तीन दिवस प्रवास करून खर्च करून तिथे जाणं शक्य होणार नाही, हा उद्देश ठेवून इथले आमचे बौद्ध उपासक संतोष पवार आणि रामजी वाघमारे या बांधवांनी अतिशय सुंदर प्रतिकृती भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाची प्रतिकृती उभी केली आणि सर्वांना एक मानवंदना देण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल दोन्ही उपासकांचे मी अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन समता सैनिक दल यांचे प्रमुख भीमरावजी पवार साहेब.